नमस्कार, मी पूनम न्यूज अनकटमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. मंडळी, अध्यात्माच्या अथांग सागरात आज आपण डोकावणार आहोत एका अशा संकल्पनेकडे ज्याला विज्ञानाने अजूनही पूर्णपणे समजून घेतलेलं नाही, पण लाखो लोकांना त्याचा मात्र अनुभव येत असतो. कारण शरीर संपतं पण आत्म्याचं अस्तित्व टिकून राहतं, ही भावना आपण सर्वांनी ऐकलेली आहे. परंतु जिथे संत किंवा योगी स्वतःच्या इच्छेने शरीर त्यागतात आणि समाधी घेतात आणि आजही त्यांच्या उपस्थितीची अनुभूती मिळत असते. मात्र अशी ठिकाणे केवळ श्रद्धेची नाही तर अनुभवायचीही असतात. तर मंडळी, थोडक्यात Jivant Samadhi म्हणजे काय हे जाणून घेऊयात. Jivant Samadhi ही एक अशी संकल्पना आहे जी लोकांना अतर्क वाटते, पण भारतातील योग, नाथ, सिद्ध आणि वारकरी परंपरेत ही एक अतिशय पवित्र आणि मान्य संकल्पना आहे. या प्रक्रियेत संत, तपस्वी किंवा योगी स्वतःच्या इच्छेने योग साधनेच्या द्वारे एक अशी स्थिती प्राप्त करतात जिथं ते आपले शारीरिक अस्तित्वही संपवतात, पण आत्म्याचं, चैतन्याचं अस्तित्व त्या जागी शाश्वतपणे उपस्थित राहतं. या समाधी स्थळावर जाऊन हजारो लोकांना शांती, ऊर्जा आणि प्रेरणा मिळते. मात्र हे केवळ श्रद्धेचा परिणाम नाही, तर एक अंतःकरणाला जाणवणारा आध्यात्मिक अनुभूती क्षेत्र आहे. अशाच प्रकारे आपल्या महाराष्ट्रात अशी अनेक समाधी स्थळे आहेत जिथे आजही भक्तांच्या हृदयात तो योगी जिवंत आहे. त्यातलंच पहिलं म्हणजे अक्कलकोटचे श्री Swami Samarth मंदिर. अक्कलकोटचे Swami Samarth महाराज हे केवळ महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण देशभरात पूजले जातात. त्यांच्या समाधीस्थळी आजही असे अनुभव सांगितले जातात की भक्तांना मार्गदर्शन होतं, प्रश्नाची उत्तरं मिळतात आणि एका प्रकारची दैवी ऊर्जा त्यांच्या मनाला स्पर्श करते. तर दुसरीकडं संत Dnyaneshwar Maharaj आळंदी. अवघ्या एकविसाव्या वर्षी ज्ञानेश्वरांनी समाधी घेतली. समाधी घेताना त्यांनी मी पुन्हा येईन असं वचन दिलं होतं आणि आजही आळंदीच्या समाधीस्थळी अनेक भाविक ध्यान करतात आणि त्यांच्या उपस्थितीची अनुभूती घेतात. तर तिसरी म्हणजे Gahininath Maharaj नेवासा. ज्ञानेश्वरांचे गुरु आणि नाथ परंपरेतील एक महान योगी होते आणि त्यांच्या समाधीस्थळाला आजही ध्यानस्थान म्हणूनही ओळखलं जातं.
तर चौथं म्हणजे Nrusimha Saraswati गाणगापूर, म्हणजेच दत्तात्रयांचे दुसरे अवतार मानले जातात. गाणगापूरला त्यांच्या जिवंत समाधीस्थळी विशेष प्रकारची शांतता आणि सात्विक वातावरण जाणवतं, कारण अशाच प्रकारे अनेक समाधीस्थळ आहेत जिथे शरीर नसतानाही त्या संतांचं अस्तित्व भाविकांना जाणवत असतं. आणि ही ठिकाणे केवळ भिंती, संगमरवर स्थापत्यशास्त्राचे उदाहरण नाहीत, तर ती आहेत आध्यात्मिक ऊर्जेची केंद्र, जिथे श्रद्धा, भक्ती आणि आत्मशांती एकत्र नांदत असतात. तर दुसरीकडे विज्ञान या संकल्पनेकडे उत्सुकतेने पाहत असतात. तर आजवर अनेक अभ्यासकांनी या समाधीस्थळांवर जाऊन ऊर्जा पातळी, इलेक्ट्रोमॅग्नेटिक फील्ड यांचा अभ्यास करण्याचा प्रयत्नही केलाय. परंतु काही समाधीस्थळी ध्यान करताना लोकांना मिळणारी अंतःप्रेरणा, मानसिक शांती याचंच कारण अजूनही विज्ञानाने स्पष्ट केलं नाहीये. पण श्रद्धेच्या दृष्टीने हे स्थळ म्हणजे अदृश्य विश्वाचा प्रवेशद्वार आहे, जिथे आत्मा आणि अज्ञात शक्ती यांचं अस्तित्व जाणवतं. मंडळी, मृत्यू म्हणजे केवळ अंत नाही, तर एका नव्या प्रवासाची सुरुवात. Jivant Samadhi ही केवळ श्रद्धेची कथा नाही, तर ती आहे अनुभूतीची आणि अंतर्मनाला भिडणाऱ्या सत्याची. कारण शरीर जाऊन सुद्धा जिथे प्राणशक्ती थांबलेली आहे, अशी ही ठिकाणं आपल्याला अंतर्मुख करतात. कारण कधी कधी शांततेतले आवाज आपल्या अंतर्मनाशी संवाद साधतात आणि हेच Jivant Samadhi अध्यात्माचा अदृश्य भाग बनत असते. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि न्यूज अनकटला सबस्क्राईब करायला विसरू नका.